कशात सगळे मजेत आहात का? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि दिवाळीच्या शुभेच्छा. तर तुमची पण साफसफाई चालली असेल, माझी पण साफसफाई चालली आहे. सफाईच्या नादामध्ये व्हिडिओ काढायला टाईम नाही, त्यात तब्येत पण खराब आहे बघा, सर्दी ताप खोकला झाला आहे आणि घरामध्ये सगळेच बिमार आहे, त्यामुळे मला काही व्हिडिओ काढायला टाईमच नाही भेटला. त्याला म्हणलं आज तर टाईम आहे, व्हिडिओ तुमच्या सगळं पण शेअर करू आणि एक आपला छोटासा व्हिडिओ काढू. तुम्ही म्हणता ताई तुम्ही चिकनचेच टाकतात व्हिडिओ, तर मी ज्या भाज्या बनवते तेव्हा मला रेसिपी टाकायची असते, पण कामामुळं काय टाईमच भेटत नाही की बाबा आपण रेसिपी टाकावं. कामाच्या नादामध्ये भाजी बनवतात, खात बसतो का तर व्हिडिओ काढायला टाईम नाही. जसं जसा टाईम भेटत तशी तशी मी व्हिडिओ काढत राहते. तर आज बनवणार आहे मी चिकनची भाजी आणि आज मंगळवार पण आहे, तर म्हटलं चला चिकनची भाजी बनवू आणि जरा तुमच्या संग पण शेअर करू. तर म्हटलं चला आपला व्हिडिओ बघू. चालले घरात आमच्या राडा बघा, पोरगा झोपलाय, पोरगी सफाई कपडे घड्या मारती, माल कापायचा पडलाय. योगा मसाला, कांदा, टमाटर, चणे, लसूण, कोथिंबीर, अद्रक आता आपण मस्त वाटून घेऊ. प्रत्येकाकडनं भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनते चिकनची. तर आमच्या इथं पण आता जशी बनवते तशीच मी दाखवणार तुम्हाला ना. आणि चिकनची भाजी पहिलं पण मी टाकलेली आहे, पण मी चिकनची भाजी बनवताना ना प्रत्येक वेळेस वेगवेगळी पद्धत वापरते, आता एकसारखी भाजी लागते ना त्यामुळं. चला आता हे मिक्सरला मी बारीक वाटून घेते. मसाला बघा आपला मस्त तळून झाला. मी तेल गरम करून त्यात मसाला टाकला, मसाला चांगला तळून घेतला आणि चिकन मस्त 3-4 पाण्याने धुवून सोडून टाकलं. त्याला पण आता मस्त मसाला शिजला बघा, तरी आले. मी आता थोडंसं पाणी तेवढं टाकून घेणार आहे. भाजी मी थोडीशी पातळ करणार आहे. तुम्हाला तर माहिती आहे, चुरून खायचं म्हटलं तर भाजी एकदम पातळ पाहिजे. पातळ भाजी म्हणजे चुरून खायची मजा. चला आता आपण याला मस्त शिजून घेऊ. झाले बघा मंडळी आपले पातळ जरा भाजी केली. नंतर मुलगी म्हणले मम्मी पातळ भाजी कर, मस्त ज्वारीच्या भाकरी कर, चुरून खायचे. म्हणून हे बघा अजून थोडी शिजून घेते आणि मस्त वरनं कोथिंबीर टाकायची. स्लो गॅसवर ठेवून द्यायची 15 मिनिटं. आपले छोटे छोटे व्हिडिओ येतात, तर तुम्हाला आवडत असेल आपले व्हिडिओ यूट्यूबला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. व्हिडिओ बघता ते पण लाईकच कोण करत नाही, तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला मंडळी, आजचा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.